नमस्कार, मी श्याम देशकर. आपण बघत आहात HIND BHARAT DIGITAL. महाराष्ट्राची उपराजधानी म्हणजेच नागपूर, नागपुरातील पश्चिम नागपूर ह्या भागामध्ये दाभा परिसरात आज रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी सुधाकर कोळेजी आपल्यासोबत उपस्थित आहे. साहेब, 3 कोटी 35 लाखाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे प्रभाग 12 करिता, काय सांगणार आहात?
मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मनापासून आभार मानतो. मी निवडणूक हरल्यानंतरसुद्धा सातत्याने या भागातील पश्चिम नागपुरातील नागरिक माझ्याकडे समस्या घेऊन येत होते. मी साहेबांना सांगितलं आणि मोठा निधी 15 कोटी रुपये आम्हाला पश्चिम नागपूरसाठी दिले आणि सर्वात जास्त यातला 3.5 कोटी रुपये आपण आज दाभ्यात खर्च करतो आहे. दाभ्यामध्ये मला कोणाला बोलायचं नाही, पण दाभ्यामध्ये 10 वर्ष झाले काँग्रेसचा आमदार असताना अजून धडाच्या गडर लाईन नाही, डांबरी रस्ते नाही, चांगलं उद्यान नाही, 6 मीटर इलेक्ट्रिकचे पोल नाही. नागरिकांना ज्या सोयी पाहिजे, नागरिक मागतात काय, स्वच्छता, पिण्याचं पाणी, इलेक्ट्रिक, या 3-4 गोष्टी मागतात, त्या त्यांनी दिले नाही. आणि आदरणीय देवेंद्रजीच्या माध्यमातून आम्ही ह्या 2 महिन्यामध्ये सर्व कामं पूर्ण करू, कारण जनता आमच्या पाठीशी आहे.
एक अजून महत्त्वाचा धाबाकरांकडून प्रश्न होता, दिल्ली पब्लिक स्कूल ते व्हाईट हाऊसपर्यंत नागरिकांना सिमेंट रस्त्याचे पण देखील होते आणि नागरिकांना वाहतुकीचा म्हणजे त्रास होते, त्या ठिकाणी तोही प्रचंड त्रास आहे, खड्डे मोठ्या प्रमाणात पडले आहे.
NMCच्या माध्यमातून फेज 4मध्ये टी पॉईंटपासून DPS कॉलेजपर्यंतचा जो सिमेंट रस्ता आहे तो सिमेंट रस्ता मंजूर झालेला आहे. फक्त त्याच्या काही प्रक्रिया पूर्ण व्हायच्या आहे, त्याचाही लवकरच आम्हीच भूमिपूजन करू, आमचेच नगरसेवक करतील. आणि एवढंच नव्हे तर आत्ताच मायाताईंच्या माध्यमातून 1 कोटी 10 लक्ष रुपयाचा आम्ही आत्ता एक 15 दिवसापूर्वी पूर्ण झालं काम. कोणती सोसायटी आहे?
हे आपला Government press.
Government press. Government press. त्यामुळे आम्ही लागू ना, कुठंच खड्डा राहणार नाही आणि कोणालाच अडचण होणार नाही.
श्रीपूर्णा लेआउटचा पण झाला.
या परिसरात साहेब एकच बस स्टॉप आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे बसण्यासाठी व्यवस्था केलेली नाही आहे. त्यामुळे.
बस देऊ, बस स्टॉप देऊ, बसण्याची व्यवस्था देऊ, छान सुंदर पाणी देऊ, थंडगार. आमचे नागरिक आहे, आम्हाला त्यांची सेवा करायची आहे. धन्यवाद.